दोन हजार एकला रिटायर झालो. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनामध्ये पाटबंधारे विभागामध्ये तेरा वर्ष सर्व्हिस झाली. एकतीस मेला आता रिटायर झालो. या दरम्यान बरेचसेच प्रसंग ओढवले माझ्यावरती. दोन हजार सोळाचा पायावरती साधारण सूज चढली म्हणून तपासणी केल्या तर साखर आहे म्हणून सांगितलं. साखर साखरेचा परिणाम किती गंभीर होतो हे लक्षात येत नाही, पण ज्यावेळा तपासणी झाल्या पायावरची सूज आणि त्या पायावरच्या सुजेमुळं जो परिणाम झाला शरीरावरती, त्या सुजीची एक गुठळी माझ्या फुफ्फुसामध्ये जाऊन अडकली. पूर्ण रक्तातली गुठळी फुफ्फुसामध्ये जाऊन अडकल्यानंतर मिशन हॉस्पिटल ॲडमिट केलं. तिथं सगळं निदान झालं. त्यानंतर सांगितलं की आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जर ऑपरेशन करायचं झालं फुफ्फुसाचं तर बेंगलोरला गेलं पाहिजे आपल्याला, इथं दुसरं कुठं ऑपरेशन होत नाही. तिथले डॉक्टर कार्डिओलॉजी चांगले ओढवत ओढवत मी पुढं फेस करत चाललो होतो. त्याच्यामध्ये शुगरचे परिणाम, परत फुफ्फुसाचा परिणाम झाला, फुफ्फुस पूर्णपणे का निकाम होत चाललं होतं. पण आत्मविश्वास एक स्वतःचा असा ठेवायला लागतो की जबरदस्त कॉन्फिडन्स असला पाहिजे स्वतःविषयी. पॉझिटिव्ह थिंकिंग जर मनामध्ये असतील तर बरंच काही होऊ शकतं. आणि ह्या उद्देशाने मी पुढे वाटचाल करत चाललो होतो. आणि आहे आपल्याला आजार बरोबर आहे, पण ह्याच्यावर काही करू शकत नाही असं हो सारखं सर्चिंग व्हायचं, मनामध्ये सारखे विचार यायचे की आपण ह्याच्यावर मात करू शकतो. कितीतरी असे लोक आहेत की त्याच्यावर या गोष्टी मात होऊ शकतात. आणि स्वतः आत्मविश्वासावर मी निदान करून आलो. तिथं सगळ्या तपासण्या झाल्या, ऑपरेशनची तयारी झाली. एकच इंडियामध्ये हॉस्पिटल आहे की तिथं फक्त फुफ्फुसाचं ऑपरेशन होऊ शकतं, ते पण शंभर टक्के निदान. इतर मग अपोलो आहेत मुंबईला, गॅरंटी देत नाही. असं आहे. तिथं माझं सर्चिंग झालं, सगळ्या सगळ्या टेस्ट झाल्या. पण एक गोष्ट, दुसऱ्या दिवशी मला बेड मिळाला आणि रक्ताचे ज्यावेळेला रिपोर्ट आले त्यावेळेला म्हणजे थायरॉइड आहे, तुम्हाला सव्वा महिन्याला मागे यायला लागेल. तसंच परत गाडीत बसवलं. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही तिथून गाडीत आलो. परत तशीच बेंगलोरवरनं गाडी परत मिशन हॉस्पिटलला. घरी आलोच नाही. परिस्थिती अशी गंभीर होती की इतकं शरीर सुजलेलं, पायावरती सूज, पोटावरती सूज. त्या अवस्थेमध्ये चार माणसं माझ्यावर गाडीत होती आणि परत मिशनला ॲडमिट केलं. तिथं कार्डिओलॉजिस्टमध्ये आता आपण ऑपरेशनच्या मागं लागायचं, आपण औषधाच्या ह्याच्या जोरावरच आपण हे पूर्ण निदान करून मोकळं व्हायचं. तिथून पुढे मी निर्धार केला, म्हणजे तुम्ही जसं म्हणशील त्या पद्धतीने मी पॉझिटिव्ह राहणार. त्यानंतर हळूहळू त्यांची औषधं मला जशी लागू व्हायला लागली, सल्ला जसं जसं लागू व्हायला लागला तसं शरीर पूर्णपणे पूर्ण खाली झालं, सूज निघून गेली, ऑक्सिजन लावायचा पूर्ण बंद झाला. आणि मी घरी आलो. एक तीन आठवड्यानं पो पोचलो घरी मी.
पण तरी पण एक वेळा शुगर झाली म्हटलं की ती निघत नाही. लक्षात आलं की आता हा आपला पिछा सोडत नाही. पण प्रतिकारशक्ती चांगली होती, काम करत राहिलो. या दरम्यान दोन हजार बाराला महाराष्ट्र शासनात जागा निघाल्या, त्याच्यामध्ये उतरलो.